महूद तालुका सांगोला येथे सुनील अनिल कांबळे या युवकाचे दिनांक 11 जुलै 2024 रोजी रात्री 10 ते 10:30 वाजता खून करण्यात आला. सदर घटनेतील एकूण आरोपींपैकी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. खून प्रकरणातील सर्वच आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी यासाठी ॲडिशनल SP Pritam Yawalkar यांच्याशी संवाद साधून महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी मागणी केली आहे. त्यानंतर ॲडिशनल SP Pritam Yawalkar यांनी कायद्यात बसत असल्यास तपासून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पक्षप्रमुख किरण साठे यांना दिले आहे. पक्षप्रमुख किरण साठे यांनी आज समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त NR Chougule यांच्याशी संपर्क साधून खून झाल्यानंतर तात्काळ शासनाच्या माध्यमातून दिली जाणारी मदत देण्यासाठी कळवलं. सहाय्यक आयुक्त NR Chougule यांनी पोलिसांकडून FIR copy मिळाल्यानंतर तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी कार्यवाही करण्यात येईल असं सांगितलं. या खुनाच्या प्रकरणात महूद आणि परिसरातील गावगुंडांची ओळख परेड आणि त्यांची दहशत मोडीत काढण्यासाठी पोलीस प्रशासनानं गावगुंडांची गावातून धिंड काढली पाहिजे असं मत महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी व्यक्त केलं आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Sangola.